कारखान्यामध्ये 1000, 1200, 1400 कामगार जरी धरला तर लाखोनी कोट्यावधी कामगार याच्यात अडकलेले आहेत. सूतगिरण्या आहेत, जिल्हा बँका आहेत, ग्रामीण बँका आहे, नागरी बँका आहेत, पतसंस्था आहेत, त्याच्यानंतर तुमच्या विविध कार्यकारी संस्था आहेत. आणि ह्या सहकार क्षेत्रातून ते जाळं फुलवलं आणि त्याच्यातून जो महाराष्ट्र फुलला. आणि तुम्ही जर प्रकर्षाने पश्चिम महाराष्ट्रात गेले तर कोणतीही महिला घरातून निघाल्याच्या नंतर कोणत्याही मेडिकल स्टोअरवर जात नाही, ती ग्राहक भांडारात जाते.
हे सगळं उभारत असताना तुम्ही जर पाहिलं तर आज जर तुम्ही जर मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, छत्तीसगडमध्ये जर गेले तर महाराष्ट्रापेक्षा जास्त जर पाहिली तर आधी तुम्ही जर पाहिलं की हे पाईपलाईनचं काम खोदण्यासाठी मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेश, बिहारचे कामगार लोक येतात.
वर्षाचा किराणा सामान असेल, महिन्याचा असेल, मेडिकल असेल, बावीसकर मॅडम जरी निघाल्या तरी ते औषध जरी घ्यायचं असेल तरी त्या ग्राहक भांडारामध्ये जातात. एवढं त्या लोकांच्या अंगवळणी पडलेलं आहे.
परंतु महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला किंवा कामगाराच्या काम करायची वेळ येते.
पुरुष असो, स्त्री असो, बालक असो, त्या ग्राहक भांडाराच्या पलीकडे जात नाही.
याचं कारणच मुळात आहे की यशवंतराव चव्हाणांनी जो महाराष्ट्र फुलवला किंवा त्यावेळेचे जे
आणि ह्या सहकाराने जो महाराष्ट्राचा महाजन साहेब विकास केलेला आहे, यांनी आत्ताचं केंद्र सरकारसुद्धा प्रभावित झालं आणि अमित शहा साहेबांना राज्यातच नाही तर देश स्तरावर हे सहकार विभाग आणि पणन विभाग असला पाहिजे धारूरकर साहेब. आणि हे 3-4 वर्षापूर्वी केंद्रामध्ये सहकार विभागाची आणि पणन विभागाची स्थापना झाली. सहकार विभागच स्थापून चालणार नाही तर शेतीवर आधारित जो उद्योग आहे, जे माल प्रक्रिया आहे, हा माल प्रक्रिया करून विदेशात पाठवावा लागेल. भारताच्या प्रगतीमध्ये जे अडथळे आहेत तर भारताने या 75 वर्षात खूप प्रगती केली आहे. अन्नधान्याच्या बाबतीत.
महाराष्ट्र देश आमुचा महान, देतो तिरंग्याला मान, त्याचा आम्हा अभिमान. देतो तिरंग्याला मान, त्याचा आम्हा अभिमान. येथे जन्मले मराठा, देशासाठी बलिदान. येथे जन्मले मराठा, देशासाठी बलिदान. केले रक्षण मातेचे, दिले आपुलेची प्राण. केले रक्षण मातेचे, दिले आपुलेची प्राण. भूमी संतांची पावन, धन्य झाली ही भूमाता. भूमी संतांची पावन, धन्य झाली ही भूमाता. सर्व बंधू समभाव, येथे नांदते शांतता. सर्व बंधू समभाव, येथे नांदते शांतता. महाराष्ट्र आहे छान, संस्कृतीची येथे जाण. महाराष्ट्र आहे छान, संस्कृतीची येथे जाण. सामूहिक उत्सवात होते सत्कर्माचे दान. सामूहिक उत्सवात होते सत्कर्माचे दान. काळ्या मातीत पिकते मुबलक धनधान. काळ्या मातीत पिकते मुबलक धनधान. निसर्गाची कृपादृष्टी, नाही कशाची वाण, नाही कशाची वाण. धन्यवाद.
तर्फे शुभेच्छा. महाराष्ट्र दिनानिमित्त वाचनालयातर्फे झेंडावंदन करण्यात आले. शेवटी मग आपण हे घेऊ राष्ट्रगीत.
बाहेर आहे
यायचं. शेवटी मग राष्ट्रगीत.
तिला उतरव.
आज वाचनालयातर्फे झेंडावंदनाचा कार्यक्रम झाला महाराष्ट्र दिनानिमित्त. त्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते.